अशा सुंदर सुबक माळा करायच्या असतील तर हा व्हिडिओ नक्की बघा. आणि मी सांगेन की एका वेळेला फक्त एका वाटीचाच पाक करा, म्हणजे मग आपल्याला अवघड जात नाही, लवकर घट्ट होत नाही. एका वेळेला दोन माळा करायच्या, एका वाटीमध्ये दोन माळा व्यवस्थित होतात. तर मंडळी, हा व्हिडिओ कसा करायचा आपण बघूया. नमस्कार मंडळी, येत्या गुढीपाडव्याच्या तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. आज मी तुम्हाला गुढीपाडव्यासाठी जी आपण माळ तयार करतो साखरेची, तर ती सोप्या पद्धतीने करून दाखवणार आहे. त्याच्यानंतर आज मी जी काही माळा करणार ते बच्चे कंपनीसाठी करणार आहे. आपल्याकडे छोट्या मुलांना ती माळ घालायची पद्धत आहे गुढीपाडव्याला, तर ती छोट्या मुलांसाठी करायची आहे. त्याच्यामुळे थोड्या त्यांच्या आवडीच्या अशा बडीशोपेच्या गोळ्या वगैरे अशा घेतलेल्या आहेत, त्याच्याने मी सजावट करणार आहे. आणि साधारण एक एक जेमतेम एक वाटीभर मी साखर घेतलेली आहे, थोडंसं तूप घेतलेलं आहे, मी सोडा वगैरे याच्यासाठी वापरणार नाही आहे. त्याच्यानंतर हा दोरा आहे, हा दोरा उचकटू नये, एका ठिकाणी स्थिर राहावा याच्यासाठी काय करायचं एक मी छोटीशी युक्ती सांगते. पण त्याच्या आधी आपण ही साखर पातेल्यात काढून घेऊ. साधारण पाऊण वाटी साखर घेतली आहे, त्याच्यात जेमतेम साखर बुडेल एवढंच पाणी घालायचं आहे. आता साखरेमध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. हे माझ्याकडे हा जो मोल्ड आहे तर या मोल्डमध्ये मी छोट्या छोट्या गाठींची म्हणजे छोट्या छोट्या पदकांची अशी ही साखरेची माळ तयार करणार आहे. तर एकदा हा पाक तयार झाला की आपल्याला अजिबात वेळ मिळत नाही. तर याला मी व्यवस्थित आधी तूप लावून घेते. हा दोरा याला चिकटून राहावा त्याच्यासाठी मी काय केलंय, हा दोरा थोडासा ओला करून घेतलेला आहे. म्हणजे काय होईल की हा दोरा याला चिकटून राहील, निघणार नाही. तर असा हा दोरा सेट करून घ्यायचा याच्यामध्ये. त्यानंतर याच्यामध्ये मी गुढीसाठी माळ तयार करणार आहे, तर त्याला पण असं आपण तूप लावून घेऊया. ह्याच्यामध्ये पण एक दोरा असा सेट करून घ्यायचा. त्याच्यानंतर एक माळ आपण या द्रोणामध्ये सेट करणार आहे, तर या द्रोणाला सुद्धा तुपाने ग्रीस करून घ्यायचं. तुम्हाला जर पेपर कप मिळाले तर पेपर कप घ्या, मला मिळाले नाही त्याच्यामुळे हे सिल्वर मोल्ड मला आणावे लागले. त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये या श्रीखंडाच्या गोळ्या ठेवणार आहे, त्याच्यामुळे ती माळ खूप छान दिसते आणि मुलांना पण द्यायला आपल्याला छान वाटते. तर असं एक एक श्रीखंडाची गोळी तुम्हाला हव्या त्या गोळ्या किंवा कुठले पण टॉफीज वगैरे तुम्ही याच्यासाठी वापरू शकता.
यामध्ये थोड्याशा बडीशोपेच्या गोळ्या मी याच्यामध्ये अशा आधी घालून घेतलेल्या आहे. याच्यावरनं आता आपल्याला साखरेचा पाक घालायचा आहे. आता आपण मुख्य रेसिपीकडे वळूया. आता याचा आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. अगदी मंद गॅसवर पाक करायचा, नाही तर मग खाली खाली साखर तशीच राहील आणि मग पाक घट्ट होत राहील. तर सतत हलवत राहायचं आणि जेव्हा याला बुडबुडे यायला लागतात त्याच्यानंतर आपल्याला हा पाक चेक करायचा आहे. मी दाखवते तुम्हाला. एक पाच ते सात मिनिटात हा पाक तयार होतो. आता एक दोनच मिनिटं झाली आहे, साखर अजून पूर्ण विरघळलेली नाहीये. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याची मळी काढून घेऊ शकता. म्हणजे एखादा चमचा जर याच्यामध्ये दूध किंवा ताक घातलं तर वरचा वरचा जेव्हा आपण फेस काढून ठेवतो तेव्हा खाली पांढरा शुभ्र पाक राहतो. पाकाला छान उकळी आलेली आहे. आता आपण पाक चेक करूया. पाक ओघळतोय म्हणजे याचा अर्थ आपला पाक अजून झालेला नाहीये. अजून आपल्याला थोडा वेळ पाक उकळायला हवाय. परत मी एक थेंब घेऊन बघितला तर तो पहिल्यापेक्षा कमी ओघळतोय, पण अजून सुद्धा हलतोय एका जागेवर ना एका जागेवर स्थिर राहत नाहीये. तर आता आपण अजून थोडा वेळ पाक उकळूया. पाक आपला होत आलाय. याच्यामध्ये एक मी छोटा चमचा भरून तूप घालतीये, कारण याच्यामध्ये मी सोडा वगैरे घालणार नाहीये. तूप घातल्यामुळे ह्या गाठी फार अशा पक्क्या कडक कशा लागत नाही, खुसखुशीत लागतात. तर आता आपला पाक तयार झालेला आहे. हे बघा, छान फेस आलेला आहे आणि मी तुम्हाला याच्यात पण चेक करून दाखवते. हा टाकलेला थेंब हलत नाहीये, याचा अर्थ आपला पाक झालेला आहे. तर आता आपण याचे पटापट गाठी गाठीची माळ तयार करून घेऊया.
तर मंडळी हे सगळं मी असंच ठेवून टाकलं होतं. एखाद्या तासामध्ये हे छान सेट होतं, पण जास्त वेळ जरी गेला तरीसुद्धा चालतो. हे बघा आता आपली ही जी गाठीमाळ आहे ती किती सुंदर तयार झालेली आहे आणि ह्या द्रोणामध्ये केल्यामुळे निघायला पण खूप इझी जाते आहे. आणि जी आपण नुसत्या ताटामध्ये ही माळ तयार केली होती ती सुद्धा अगदी इझी निघालेली आहे बघा. तर ही गुढीसाठीची माळ तयार झालेली आहे. याच्यातनं माळ निघणं तर अगदी सोपं आहे, सिलिकॉनच्या मोल्डमधून अगदी पटकन निघतं. तर मंडळी येत्या गुढीपाडव्याच्या तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा. अगदी सोप्या पद्धतीने अशा ह्या आपण साखरेच्या माळा घरीच करू शकतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.